युवतीतले आम्ही प्लेअरच नाही आहोत ते तिघे प्लेअर आहेत त्याच्यामुळे आमच्यावरती वंचित आघाडीवरती कशाला ब्लेम करता आम्ही वारंवार तुम्हाला असं सांगतोय की भांडणं त्यांची आहे ते भांडणं मिटवत नाहीत त्यांच्यामध्ये सीट डिस्ट्रीब्युशन होत नाहीये तुम्ही आम्हाला धरताय वेटीस धरताय मी तुम्हाला असं आम्ही त्यांनी दिलेले तीन प्रस्ताव जे आहेत ते आम्ही फेटाळून लावलेले आम्ही त्याच्या बाबतीत असं व्हेरी क्लिअर आहोत प्रस्ताव तीन जागेचा जो प्रस्ताव आहे तो आम्ही फेटाळून लावलेला आहे ते जाऊ द्या ना ते शोधत बसा आपण सगळेजण सुशील कुमार शिंदेचं स्टेटमेंट आलेलं आहे की आम्ही आंबेडकरांना पाठिंबा मागितलेला नाही त्यांनी दिला तर ठीक आम्हाला त्यांच्या पाठिंब्याची काहीही गरज नाही खरगेंचं स्टेटमेंट आल्याशिवाय मी कुठल्याही स्टेटमेंटला रिॲक्ट करणार नाही तुमचं पत्र गेल्याबरोबर त्यांना विचारा आज राज ठाकरे सुद्धा दिल्लीला भेटून आले कसं पाहता राजकारण आहे इलेक्शन आहेत गठबंधन होणार तालमेल होगा तो उस तालमेल को मेरे ख्याल से जैसे होगा वैसे स्वीकारना चाहिए सवाल ऐसा है कि, आ, किस आधार पर जो है जितने एम बी ए के गठबंधन मांग रहे हैं उसका आधार क्या है उसने कह दिया आप लोगों ने मान लिया हम लोग वंचित है इसलिए आप मानने के लिए तैयार नहीं आपका मेंटल ब्लॉक है अब क्या करेंगे उसको उसी मेंटल ब्लॉक से तो हम राजनीति में राजनीति से लड़ रहे हैं आप कभी इस बात को मानने के लिए तैयार नहीं है कि वंचित अपने पैरों पर पे खड़ा हो सकता है चल सकता है आपको तो हमेशा लगता है कि उसको बैसाखी की जरूरत है अब क्या करेंगे अभी उसको हम कह रहे भैया हम अपने पाव पे चल सकते हैं आप कह खेल नहीं पाए पैसा की लेके ही चलो अब क्या करेंगे उसको सर ये नहीं आ, हुआ तो आखिरकार क्या पूरे फोर्टी एट जगहों पर अभी हम लोग ने कोई फैसला नहीं किया है जिस दिन फैसला करेंगे उस दिन आपको पूरी जानकारी देंगे टर्म्स एंड कंडीशन सिवाय तुम्हें भाजपा विरोध लड़ने अनेक बड़ा बोलता प्रत्येक ठिकाने बोलता मगे नवीन नवीन प्रस्ताव और चर्चे जो गुराड़ चल है गुराड़ नहीं है जल्लेल नहीं मन असर बीजेपी को हराने के दृष्टिकोण से जो जो कदम उठाना है वो वो कदम हम लोग उठाते रहेंगे थाम कई दिवस हमने पहले भी कहा था कि आखिरी दिन तक हम लोग रुकेंगे उसके बाद भी हम अपनी पॉलिसी डिसाइड करेंगे महाविकास आघाड़ी ऐसे, ऐसे कि भी पदाधिकारी के पास कोई फोन नहीं आया है ना कोई संदेश आया है अट्ठेचालीस आगे उस वक्त हम लोग तय करके बताएंगे सिर्फ सात सीटों पे आप सिर्फ सात सीटों का ऑफर जो है वो हमने कांग्रेस पार्टी को दिया है वो कि उन हमारी मदद से वो कौन से सात सीटों पे जीत सकते हैं वो वो बता दे समर्थन नहीं ये सात सीटों को लेकर अगर महाविकास गठबंधन होता है तो क्या देखिए हमारा जो है वो सात सीटों का हमने फैसला जो कम्युनिकेट करना है वो हमने कम्युनिकेट कर दिया है अब ऐसा है कि कांग्रेस पार्टी को डिसाइड करना है कि ये हमने जो मदद करने की उनको जो ऑफर दी है स्वीकारना नहीं स्वीकारना कांग्रेस पार्टी की बात है सर ऐसा नहीं लगता है कि आपके इस प्रस्ताव से आपने कहीं ना कहीं कांग्रेस को पशु पेश में दिया है क्या आप ऐसा डिसीजन या तो हमारे खुद सीट या जो ना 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 आप, आपने हमारा लेटर नहीं है आप, हमने ये कहा है की महाविकास आगाड़ी में से जो सीटें आपके खेबे में आई है उसमें से साफ सीट ऐसा विषय कहीं भी कहीं भी कहीं भी हमारे स्टेटमेंट में और कहीं भी हमारे लेटर में आप दूसरा अर्थ निकाल सकते हो ऐसा कोई रखा नहीं है हमने सर मान लीजिए उसमें अगर सात सीटों के लिए सर मान लीजिए सात सीटों में अगर आप के लिए वो समर्थन मांग किया आपका तो आप क्या कर जाना पार्टी डिसाइड करेगी अपने कारण मी मराठी संग फायदा हो तो। मल्लिकार्जुन खरगे जी कांग्रेस से राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांना आम्ही काही तासापूर्वी एक पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये काही गोष्टी आम्ही नमूद केल्या नाहीत म्हणून आपल्या समोर त्या ठिकाणी असणारा मानतोय की महाविकास आघाडीमध्ये आजपर्यंत दहा जागेवरती काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामध्ये रस्सी खेच चाललेली आहे कोण कोणाला सोडायला तयार नाही अशी परिस्थिती आहे पाच जागा या शिवसेना काँग्रेस आणि एनसीपी यांच्यामध्ये रस्सी खेच चाललेली आहे त्यांनी सोडलेल्या नाहीत अशा ह्या परिस्थितीमध्ये लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत या जाहीर झालेल्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पक्षाने असणारी भूमिका ही घेतली की आपण महाविकास आघाडीतल्या महाविकास आघाडीतल्या हिस्श्याला ज्या जागा येतील त्या जागेपैकी सात जागा काँग्रेस पक्षाने आम्हाला कम्युनिकेट करावं हो, की आमच्या मदतीने ते जिंकू शकतात त्या सात जागेमध्ये त्या सात मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडी त्यांना पाठिंबा देईल अशी परिस्थिती आहे आघाडीच्या संदर्भात आमचं काही भाष्य नाही आहे आमचं काही मतही नाही आहे आम्ही असणारा आता काँग्रेस पक्षाला सात जागेवरती पाठिंबा देण्याचा प्रस्ताव आम्ही त्यांच्यापुढे मांडलेला आहे त्या सात जागा कुठल्या ती त्यांनी ठरवावं आपण जसं म्हटलं की त्याच्यामध्ये अकोला असेल पक्ष म्हणून त्याच्यावरती निर्णय घेतला जाईल तो कम्युनिकेट केला जाईल सात जागेची जी ऑफर आहे ती आमची कायम आहे शेवटपर्यंत राहील एवढं आम्ही त्या ठिकाणी सांगतो सांगलीच्या जा जागा संजय राऊत म्हणतात की कोणी जर स्वतंत्रपणे भाजपला तयार म्हणजे त्यांना मदत करायला तयार असेल तर आमची काय त्यांना प्रश्न असा आहे की जे बीजेपी बरोबर झोपून आलेले आहेत त्यांनी आम्हाला किंवा महाविकास आघाडीतल्या कुठल्याही शांतपणा शिकवू नये सर, भारतातल्या सर्वात मोठ्या पक्षाला भाजपला राज, राज, राजकारण करून अनेक पार्ट्यांचं समर्थन घेऊन महाराष्ट्रात इलेक्शन निवडणूक लढवावी लागते याकडे कसं आम्ही असं आता म्हणतोय जी काही ताकद आम्ही उभी केलेली आहे वंचित बहुजन आघाडीने ताकत उभी केलेली आहे त्याच्यामुळे असं पूर्णपणे बीजेपी महाराष्ट्रामध्ये दासळलेली आहे आणि जिंकण्यासाठी त्यांना असा पक्ष पूर्ण व्यक्ती घेणं याच्याशिवाय आता असणारा घटन तर राहिलेलं नाही भारतीय जनता पक्षामधले जे अधिकृत कार्यकर्ते आहेत क्रियाशील कार्यकर्ते आहेत ज्यांनी असणारा भारतीय जनता पक्ष आपल्या मेहनतीने आणि घामाने पूर्णपुणे उभा केला त्यांना आता निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे की भारतीय जनता पक्षामधले खरे कार्यकर्ते भारतीय जनता पक्षातले खरे कार्यकर्ते की भारतीय जनता पक्षामधले असणारे उपरे यांना निवडून आणायचं आहे याचा त्यांना निर्णय करावा लागेल असं मी त्या ठिकाणी मानतोय बाळासाहेब तुम्ही आता औरंगाबादला बोलताना संभाजीनगरला बोलताना तुम्ही म्हटलं होतं की काँग्रेसने यावेळेस मुस्लिम उमेदवार जर दिला तर काँग्रेसचा तीच काँग्रेस ज्यांना दिला तुमच्या विरोधात मुस्लिम उमेदवार उभा करण्याच्या हे स्टेटमेंट कुठून आलं मला माहीत नाही पण मी असणारे त्या ठिकाणी म्हणालो होतो की जे काही काँग्रेसमधले आणि इतर ह्याच्या मुस्लिम समाजामधले जे आहेत त्यांनी काँग्रेस पक्षाला असणारा हे केलेलं आहे की प्रकाश आंबेडकर यांना विरोध करणाऱ्या राजकारणामुळे आणि दोन वेळा मुस्लिम कॅन्डिडेट दिल्यामुळे देशभरामध्ये काँग्रेस पक्षाचा जनाधार हा घसरत घसरत पुन्हा पायावरती त्या ठिकाणी येत नाहीये यावर्षी पुन्हा तुम्ही असणारा हा खेळ केलात तर काँग्रेस पक्ष जो आम्हाला जवळचा वाटणारा पक्ष आहे त्याचा जनाधार देशामध्ये अजून खाली गेल्याशिवाय राहणार नाही ही वॉर्निंग जी आहे हे अकोल्यातल्या ले काही काँग्रेसमधले मुस्लिम आणि जनरल मुस्लिम यांनी काँग्रेस लिडरशिपला दिले याच्याबद्दल मी वक्तव्य केलं होतं पुन्हा तिसऱ्यांदा तो सुण्याची चाचपणी केली जाते बाळासाहेब असेल ही शेवटी राजकारण आहे राजकारणामध्ये काही घडतं तुम्हाला फेस करावा लागतं चिंता करत बसायचं नाही बाळासाहेबांना वारे वारे जनाधार कमी होईल असं झालं माझं म्हणणं नाही त्यांनी सांगितलेली मी तुम्हाला असतात तर त्यांचे वाक्य रिपीट केले माझं वाक्य काहीच रिपीट केलेलं आहे सांगितले जागा काँग्रेस लढणार तो त्यांच्यातला इश्यू आहे आमची बोलणी झाल्यानंतर मग आम्ही काय करायचं ते ठरवू ना तुमचा उमेदवार जो तुम्ही तुमच्या मनात होता चंद्रहार पाटील तो ठाकरेंनी पळवला आणि ठाकरेंबद्दलची आता अलीकडे जी भूमिका आहे कदाचित तुमच्यामध्ये जे दरी निर्माण झाली कदाचित त्या गोष्टी त्याला काही कारणीभूत आहेत का माझा माझं म्हणणं असं आहे की आम्ही जिथे असताना चर्चेलाच बसलो नाही आमच्याला असणार हँडओव्हर केला जात आहे तिथे असताना दरी येण्याचा प्रश्नच नाहीये यारने लुटली घरी अर्थाची भावना कुठं आहे का दोन मैत्रीत चंद्रार हा काही ज्याला आपल्याला म्हणता येईल की इश्यू आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही शेवटच्या घटकेपर्यंत दरवाजे उघडे आहेत माझे उघडे आमचे दरवाजे उघडे आहेत बरेच oh, okay. जणांनी केला आमच्या वाट्याला आली तर आम्ही लढवता बरेच नेते सकाळी येऊन गेले त्यांनी असा आग्रह धरला की बाबा सॉरी बुलढाणा ही आपल्याकडे मागून घ्यावी कारण का आपल्याला मागच्या वेळेस पावणे दोन लाखाच्या आसपास मतं मिळाली होती त्याच्यामध्ये सीट मागून घ्यावी असं ती सांगण्यासाठी आले होती असे प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की आपण लढलं पाहिजे तो पक्षाकडे मागत असतो त्याच्यामुळे असं पक्षाने ठरवायचं की वरती फॉरवर्ड करायची की ते रविकांत येऊन भेटून घे प्रस्ताव वगैरे नाही काही प्रसार नाही फक्त भेटून गेलो चर्चा काय चर्चा नाही त्यांच्या ज्या कारवाई चाललेली आहे त्याच्याबद्दलची चर्चा झाली त्यांनी जर पाठिंबा मागितला पक्ष ठरवणार आमचे कार्यकर्ते तिथे उमेदवार कोणाला द्यायचं काय द्यायचं ते ठरवतील त्या प्रमाणात आम्ही वागला